प्रत्येकजण पैसे ठेवण्यासाठी पर्स आणि पाकिट वापरतो. महिला असो किंवा पुरुष असो, सगळेजण पर्स किंवा पाकिटात पैसे ठेवतात. तर आज आपण बघणार आहोत की ज्योतिषशास्त्रानुसार पैसे ठेवण्यासाठी कुठल्या राशीसाठी कोणत्या रंगाचे पर्स किंवा पाकिट वापरावे, ज्यामुळे तुमच्याजवळ पैसा खुळखुळेल आणि त्यामुळे तुमचे भाग्य उजळेल, त्यामुळे तुमच्यावर लक्ष्मीची सदैव कृपा राहील. मेष, सिंह, धनु या राशींच्या लोकांनी लाल किंवा नारंगी रंगाची पर्स वापरावी. हे दोन्ही रंग या राशीसाठी लकी आहेत. वृषभ, कन्या, मकर राशीवाल्या व्यक्तींनी शक्यतो ब्राऊन रंगाची, फिकट क्रीम रंगाची पर्स वापरावी. मिथुन, तूळ, कुंभ रास असलेल्या व्यक्तींनी पांढऱ्या किंवा निळ्या रंगाची पर्स वापरावी. कर्क, वृश्चिक आणि मीन राशीवाल्यांनी नेहमी हिरव्या किंवा पांढऱ्या रंगाची पर्स वापरावी. त्यामुळे तुम्हाला पैशाची कमतरता भासणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.